हा बघा फ्रेंड, आता हो काही भाकर टाकते बघा कशी एकदम लागती छान ती ह्याची बाजरीची. मी काय केलं आहे, हा काही एकदम चांगली मळली. हा का हे पीठ तुम्हाला दाखवते शेकल्यावर मी तुमच्या देखत कसं कोणाकोणाची भाकर न फुगत नाही, मोठी होत नाही. तर हा का पीठ घेतलं आपण, हा का चाळायचं पीठ काय असतंय त्याच्यामध्ये ना, तर चाळून घेतलं ना, चाळून घेतलं तर उलटं बरं आहे. मी तर हा का हातानं करत होते भाकरीला, तुम्हाला ती पण दाखवते, ही दाखवते आता. हा बघा इकडे ही भाजी शिजायली कांद्याची पात. तर तुम्ही जरूर जरूर माझी टिफी ट्राय करून बघा. हा बघा एवढंच आहे की कसं कोणाकोणाला येत बी नाही त्या भाकरी जास्त ना जमत नाही त्या. तर हा का चांगलं मळून घेतलं ना, मळलं तर ना लगेच होती भाकर. काटवट कुणाकडं कसं असेल तर त्यांना तर एकदम भारी येते काटवटीवर तर भाकर. तुम्ही बिगर गॅसवर खाली नाही लावता पण भाकर नुसती तव्यावरच फुगती. ह्या बघा तव्यावर बी फुगली ना तरी एकदम मऊ मऊ लागते. आता कांद्याच्या पातीसंग पण खाऊ शकता भाकर. हा बघा अशी तिंगून घेतली ना, चांगलं पीठ मळून घ्यायचं. हा बघा हे असा गोळा करून घ्यायचा, असं करायचं. हा बघा असं कोणाला पांगवा येते तर पांगवायचं. आणि थापताना फक्त काय करायचं तुम्हाला सांगते. हा का हे पीठ टाकलं, हा का आता हे भाकरीला पण बघावं लागते ना. हे हा का इकडे शेकून घेतली भाकर. हा बघा हे आहे ना, हे असं, हा का हे हे असं करायचं. हा बघा गोल होती ती आपण मात्या, हे असं पण करायचं गोल करायला. हे हा बघा हे असं करायचं. हे तुम्हाला ती भाकर शेकून दाखवते. हा बघा हे असं, हा बघा आपण मात्या फुगली का नाही, कारण फक्त पीठ मळायचं चांगलं. चांगलं जर पीठ मळलं ना तर तुम्हाला ना कशी म्हणतात तशी भाकर भेटून जाईल. हा का हे कशी चांगली शेकली. हा का मला ही पण दाखवते शेकून, कारण ही मी पातळ केली मस्त, सगळ्यात पातळ. हा का हे हे टमटम झाली का नाही बघा. तर म्हणलं तुम्हाला दाखवते. हा का हे किती काटन हे बारीक मस्त छानशी झाले. तर मला आणि भाकरी करायची आता, पण तुम्हाला ती दाखवली करून, कारण की ह्यांना वेळ लागणार ना, तर एवढा मोठा व्हिडिओ तुम्ही नाही बघू शकणार. तर त्याच्यानं तुम्हाला ही भाकर दाखवते. तर माझा जरूर जरूर तुम्ही व्हिडिओ ना बघा.
मी सोडणार आहे. पण ते कुठं गेली ती बघा. हा बघा, हा का, हा का, ही हा का, मला तशी निघते माझ्या हातानं. मला काय एवढी उलटण्याची पण जरूरत लागत नाही. आणि पूर्ण भाकरी मी तशाच करून घेते, तशाच जमतात मला. चुलीवर तर एकदम भारी भारी होत्या आता, छान एकदम मस्त. त्याला तर हेच नाही एवढा टाईम लागत, इथं पण नाही लागत मला, पण मला ना चुलीवरल्या जास्त आवडतात. मीच रात्री माझ्या हातानं दळून आणलं पीठ, तिथं जाऊन बाजरी घेतली मस्त छानशी, मटणासंग खायला, बेसन संग खायला, कांद्याच्या पातीबरोबर खायला. पोरांना नाही तर आवडत म्हणायचं, पण आपल्याला पहिले वडीलधारे माणसं कोणाकोणाला आवडते, कोणाकोणाला नाही, पण हे भाकर खाल्लेली ना चांगलं आहे. आता हे इकडं माझी कांद्याची पात शिजते. आता हे तुम्हाला दाखवते ती भाकर आता कशी फुगली ती. हा का, ह्याला पण मी फक्त मळायची मेहनत करते चांगली. चांगलं मळून घ्यायचं. चांगलं मळून जर घेताना तर एकदम मस्त त्याला लोण्यासारखं. हा का, हे कसं मळले बघा, हे किती छान मळले ते. आणि त्याला ना दळण पण छान यायला पाहिजे. हा आताच्या पोरींना कोणाला कोण म्हणतात फुगत नाही काय नाही, तर दाखवते तुम्हाला. हो का, हो का, हिला पण असंच करून घ्यायचं. हे हो का, घेतलं का असंच करून. हो का, हे आता ती पण फुगली. हा बघा, वेळ म्हणजे लागतच नाही. हो का, फुगली ती पण भाकर. पटकन गडबडीच्या टायमाला झटपट होते. तर तुम्ही जरूर जरूर माझी मी केलेली स्टिप ही वापरा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कशा छान भाकरी कशा आल्या ते. हा का, हे पण दळून जास्त जाड बी नाही आणायचं आणि जास्त एकदम बारीक पण नाही आणायचं. हो का, हे बघा कशी. हा का, ही पण माझी थापून झाली. हा का, तर मी दाखवते, थांबा.
तर हा बघा, हा बघा कशी मस्त शेकली ना. हा बघा ही, हा का ही कुठून पण बघा तुम्ही भाकर ही. हा का ह्या पण चांगल्या शेकल्या. हा का आता ही पण टाकली वरती. आणि ह्या बघा ही कांद्याची पात, ह्याच्या संग ना एकदम मस्त लागते ती भाकर खायला. हो का ही आहे का. तर हा बघा, तर चला भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बाय.